पेट बीड आहे तसंच आहे ना?
बीड शहरामध्ये कसं काही लोक ॲक्टिवेट होते की जे नशेच्या गोळ्यांची विक्री मेडिकलमधून करायचे आणि ते काही लोकांना मध्यस्थी वापरून ते काय बऱ्याचदा लहान मुलांपर्यंत पण त्या नशेच्या गोळ्या आणि औषधं, कोडिन फॉस्फेट नावाचं एक औषध आहे, खोकल्याचं कंटेंट आहे त्याच्यामध्ये, ते नशे करण्यासाठी बऱ्याचदा वापरलं जातं आणि ते अत्यंत घातक आहे. काही गोळ्या आहेत झोपेच्या वगैरे, तशा तशा प्रकारचे हे उद्योग चालू होते. नवनीत कावत सर आहेत आदरणीय पोलीस अधीक्षक आमचे, त्यांनी या संदर्भात स्ट्रिक्टली सांगितलं की नशेखोरीवर आळा घालायचा आहे. त्या माध्यमातून आपणच गेल्या महिन्यात रेड केली होती, त्यामध्ये 4 लोकं पकडले होते जे ग्राउंड लेवलवर अशा प्रकारचे औषधं आणि गोळ्या नशा करण्यासाठी विकायचे. त्याला जे पुरवठा करणारा मेडिकलवाला आम्ही पकडलेला आहे.
पुरवठा काय सांगाल, याच्यामध्ये काही साखळी ओपन होईल का? त्यांनी किती लोक, किती
साखळीतील ही महत्त्वाची कडी होती आणि ही आपण अटक केलेली आहे. अजून याला पुरवठा करणारे पण अटक करणे बाकी आहेत. त्याला सप्लाय करणारा अजून एक पकडलेला आहे, त्याच्या वरचं पण पकडणं बाकी आहे. तर हे लोकं आपल्याला पूर्णपणे रेकॉर्डवर घ्यायचे, जेणेकरून यांनी पुन्हा कमीत कमी आपल्या बीडमध्ये तरी पाठवू नये अशी नशेची औषधं वगैरे.
साधारण हे नशे करणारे किती वयोगटातले आहेत आणि त्यांना काय आव्हान असणार आहे आणि एकूणच कशा कशा स्वरूपाची नशा हे करतात?
नशा करणाऱ्यांना आव्हान त्यांच्यापर्यंत हे पोहोचणार नाही, कारण की ते बिलकुल निम्न उत्पन्न असलेले, अत्यंत गरीब घरातले, बऱ्याचदा कुमार वयातले छोटी मुलं हे आहेत आणि सोपी नशा करण्यासाठी मेडिकलवरून किंवा जे आपण 4 लोकं पकडले त्यांच्याकडून हे मिळवत आहेत. त्यांच्यामुळं त्यांना आव्हान हे पोहोचेल की नाही पोहोचेल माहीत नाही, पण सामान्य जनांना विनंती आहे, आव्हान आहे की त्यांनी अशा प्रकारे कोणी वस्तू, औषधं वगैरे विकत असेल तर त्याची माहिती आमच्यापर्यंत आदरणीय पोलीस अधीक्षक नवनीत कावत साहेब यांनी खूप प्लॅटफॉर्म तयार केले तक्रारीचे. त्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवर त्यांना संधी आहे माहिती पोचवायची, आमच्यापर्यंत संधी आहे माहिती पोचवायची, आम्हाला माहिती द्यायला पाहिजे.